येणाऱ्या काळात तब्बल अठरा वर्षांनी राहू आणि बुध ग्रहाची युती होणार आहे. यामुळे हा काळ आठ राशींना शानदार असणार आहे. व्यापारात नफा होईल, प्रमोशनही शक्य आहे. शिवाय हा शुभ फलदायी काळ ठरू शकेल, कारण बुध आणि राहू यांची युती विशेष महत्त्वाची मानली गेली. नेमक्या कोणत्या राशींना याचा लाभ मिळू शकेल, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार मार्च महिना विविध शुभ योगांचा जाऊ शकणार आहे असं सांगण्यात येत आहे. मार्च महिन्यात पाच ग्रहांचं गोचर होणार आहे. नऊ ग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध ग्रह कुंभ राशीत असून सात मार्च रोजी मीन राशीत प्रवेश करणार आहे. मीन ही गुरुचं स्वामित्व असलेली रास आहे आणि या राशीत आत्ताच्या घडीला राहू विराजमान आहे. बुध ग्रहानं मीन राशीत प्रवेश केल्यानंतर राहू आणि बुध यांचा युतीयोग जुळून येतोय. बुध हा शुभ ग्रह मानला जातो, तर राहू क्रूर आणि पापग्रह मानला जातो. या दोन्ही ग्रहांची युती विशेष मानली जात आहे आणि तब्बल अठरा वर्षांनी राहू आणि बुध यांचा मीन राशीत युतीयोग जुळून येत आहे. गुरुचं स्वामित्व असलेल्या मीन राशीत राहूचे विराजमान असणे आणि बुध प्रवेशाने युतीयोग जुळून येणं हे काही राशींसाठी अनुकूल ठरू शकणार आहे. म्हणून येणारा काळ शानदारही जाईल. जीवनातील विविध आघाड्यांवर लाभ मिळू शकेल असं सांगितलं जात आहे. त्यात पहिली राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी हा काळ शुभ परिणाम देणारा ठरणार आहे. करिअरमध्ये उत्तम परिणाम मिळतील. बँक बॅलन्समध्येही चांगली वाढ होणार आहे. वृषभ राशीच्या नोकरदारांना कठोर परिश्रम करावे लागतील. अधिकाऱ्यांकडून कौतुकही होईल. व्यावसायिकांना नफा होऊ शकेल. विविध प्रकारच्या संधी मिळू शकतात. शेअर बाजारातून भरपूर नफा मिळू शकेल. काही विशेष गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अनुकूल ठरणार आहे. याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांसाठी कौटुंबिक जीवन चांगलं राहील आणि सर्व सदस्यांमध्येही परस्पर प्रेम असेल. त्यानंतर मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींना अपार धनसंपदा या काळात मिळू शकणार आहे. प्रत्येक क्षेत्रात यशही मिळेल. व्यवसायात भरघोस नफा मिळवण्याबरोबरच यश मिळणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी भागीदारीत चालवले जाणारे व्यवसाय आर्थिक लाभ मिळवून देणारे ठरू शकतात. मिथुन राशीच्या व्यक्ती या काळात नवीन काम सुरू करू शकतात, कारण या काळात लाभ मिळण्याची पूर्ण शक्यता वर्तविली जाते. याचबरोबर मिथुन राशीच्या व्यक्ती कुटुंबासोबत चांगला वेळ घालवणार आहे. जीवनात यामुळेच सकारात्मकता येणार आहे. त्यानंतर कर्क राशी. कर्क राशीसाठी राहू बुध युतीचा काळ अनुकूल ठरणार आहे. अपूर्ण कामेही पूर्ण होतील. सरकारी कामातही फायदा होईल. उच्च शिक्षणासाठी परदेशी महाविद्यालयात प्रवेश घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत फलदायी ठरणार आहे. विविध स्रोतांकडून पैसे मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिक गरजांसाठी विविध प्रवास करावे लागण्याचीही शक्यता आहे आणि ते शुभ ठरणार आहे. जोडीदारांच्या सल्ल्यानं अनेक फायदेही मिळतील आणि यामुळेच नाते घट्ट होतील. त्यानंतर सिंह राशी. राहू बुधाचा युती योग सिंह राशीसाठी शानदार ठरू शकणार आहे. यामुळे त्यांना अनेक आर्थिक लाभही मिळतील. सिंह राशीचे व्यक्ती नवीन संकल्पनांवर काम करू शकणार आहेत. संपत्तीत वाढ होण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर ऊर्जेनं सिंह राशीच्या व्यक्ती परिपूर्ण राहणार आहेत. आत्मविश्वासही मजबूत होऊ शकतो. शिवाय या काळात कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन चांगलं राहणार आहे. सिंह राशीच्या नोकरदार व्यक्तींना चांगला फायदा या काळात मिळणार आहे. पदोन्नतीची शक्यताही आहे. याचबरोबर सिंह राशीच्या व्यक्तींना जे विवाह इच्छुक आहेत त्यांना चांगली स्थळंही चालून येणार आहेत. त्यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींचं वैवाहिक जीवन खूप चांगलं असणार आहे. रखडलेली कामं पुन्हा मार्गी लागतील. भागीदारीत केलेलं काम यशस्वी होणार आहे. यासोबतच हरवलेले किंवा अडकलेले पैसेही तूळ राशीच्या व्यक्तींना परत मिळणार आहे. तूळ राशीसाठी उत्पन्नाचे मार्गही मोकळे होतील. व्यवसायात भरपूर नफा मिळवण्याची शक्यता या काळात आहे. तूळ राशीच्या व्यक्तींना नशिबानं पूर्ण साथ दिल्यानं आर्थिक परिस्थितीही चांगली राहणार आहे. याचबरोबर समाजात मान सन्मानही वाढेल. नोकरदारांना खूप फायदा होईल. याचबरोबर मित्र आणि जवळच्या लोकांचं सहकार्य मिळेल. पदोन्नतीसह वरिष्ठांचं सहकार्य लाभेल आणि तूळ राशीच्या व्यक्तींना जे लाभ पूर्वी मिळत नव्हते ते आता मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी राहू बुध युतीने मनोकामना पूर्ण होऊ शकतात. करिअरमध्ये सर्जनशीलताही वाढू शकेल. कामाच्या ठिकाणी प्रशंसा मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर व्यावसायिक उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी हा काळ चांगला असेल. वृश्चिक राशीसाठी कामाच्या ठिकाणी सहकारी आणि वरिष्ठांचं सहकार्य मिळेल. आर्थिक आघाडीवर लाभ होण्याची शक्यताही वर्तविली जाते. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशींच्या जीवनात संपत्तीमध्ये वाढ होईल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा मानसन्मानही वाढेल. शिवाय चैनीच्या वस्तूंवर पैसे खर्च होऊ शकतील. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मुलांकडून आनंद मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर प्रेम जीवनही वृश्चिक राशींसाठी उत्तम राहू शकेल. त्यानंतर कुंभ राशी. कुंभ राशीला या काळात शुभफळ मिळू शकेल. कुटुंबासोबत चांगला वेळही घालवता येईल. आयुष्यातील दीर्घकाळ चाललेल्या समस्या हळूहळू संपुष्टात येतील. जीवनात स्थिरता येईल. व्यवसायात दीर्घकालीन तोट्यातून सुटका होण्याची शक्यताही या काळात आहे. शिवाय या काळात मोठा नफा मिळवण्याची संधी मिळेल. नोकरदारांनाही लाभ मिळण्याची शक्यता या काळात आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतंय. त्यानंतर आहे मीन राशी. आता मीन राशीमध्येच राहू आणि बुधाची होणारी युती ही मीन राशीसाठी लाभदायक ठरणार आहे. या राशीत विराजमान असलेल्या राहूची बुधाची होणारी युती अत्यंत प्रभावी मानली जाते. सर्व इच्छा या काळात पूर्ण होतील.
आणि मीन राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वासही वाढेल. मीन राशीच्या व्यक्ती वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात योग्य निर्णयही घेऊ शकतील. याच काळात समाजात मान सन्मान नवीन उंचीवर जाईल. कामाचे सर्वत्र कौतुक होईल. शिवाय करिअरमध्ये प्रगती होऊ शकेल, समाधान वाटेल. शिवाय मीन राशीच्या व्यक्ती शत्रू आणि विरोधकांवर वर्चस्वही गाजवू शकेल. याचबरोबर मीन राशीच्या व्यक्तींनी सर्व प्रकारच्या आव्हानांना धैर्यानं सामोरं जावं. मीन राशीचे व्यापारी वाजवी नफा कमवतील. शिवाय मीन राशीच्या व्यक्ती प्रतिस्पर्ध्यांना तगडी टक्कर देऊ शकतील.
तर बारा राशीपैकी आठ राशी अशा आहेत ज्यांना येणाऱ्या काळात अत्यंत शुभ फळप्राप्ती मिळू शकते, कारण बुधग्रहानं मीन राशीत प्रवेश केल्यानंतर राहू आणि बुध यांचा युतियोग जुळून येत आहे. बुध हा शुभग्रह मानला जातो, तर राहू क्रूर आणि पापग्रह मानला जातो. या दोन्ही ग्रहांची युती विशेष मानली जात आहे. सुमारे अठरा वर्षांनी राहू आणि बुध यांचा मीन राशीत युतियोग जुळून येत असल्यानं या आठ राशींसाठी येणारा काळ अनुकूल ठरू शकणार आहे.
तर आधी सांगितल्याप्रमाणे गुरुचं स्वामित्व असलेल्या मीन राशीत राहूचं विराजमान असणं आणि बुध प्रवेशानं युती योग जुळून येणं हे काही राशींसाठी अनुकूल ठरणार आहे आणि त्यात या राशींचा समावेश आहे. यात तुमचीही रास आहे का, ज्यांना येणारा काळ शानदार ठरू शकेल आणि जीवनातील विविध आघाड्यांवर लाभ मिळू शकेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित आहे. मात्र या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.